नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तोंडात विरघळेल असे ओल्या नारळाचे झटपट तयार होणारे लड्डू. हे लड्डू बनवायला खूप सोपे आहे आणि साहित्यही खूप कमी लागतं, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ओल्या नारळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 2 नारळ घेतलेले आहे. नारळाचे मी अशा प्रकारे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहे आणि नारळाची वरती जी आउटर लेअर असते खूप हार्ड असते, ती मी चाकूच्या सहाय्याने काढून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर, 1 वाटी साजूक तूप, इथे 1 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे मी. लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपल्याला हे सर्व नारळाचे पीस मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरे किसणीच्या साहाय्याने किसू शकतात, पण त्याला वेळ लागतो, त्यामुळं मिक्सरमध्येच फिरून घ्यायचे, म्हणजे कमी वेळेत आपले लड्डू तयार होतात लवकर. आता तुम्ही बघू शकता इथे मी सर्व नारळाचे पीस मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे अशा प्रकारे. हे बघा, खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त जाड नाही. आणि हे मिक्सरमध्ये फिरवताना यामध्ये मी पाणी नाही टाकलेलं, विदाऊट पाणीच वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तूप टाकून घेणार आहे. आपल्याला इथे ओल्या नारळाचं किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये छान. त्यामध्ये जो ओलावा असतो तो पूर्णपणे जाईल इथपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता इथे मी मिक्सरमधून फिरून घेतलेले सर्व नारळ एका कढईमध्ये टाकणार आहे पूर्णपणे. आता आपल्याला हा किस छान परतून घ्यायचा आहे तुपामध्ये 4 ते 5 मिनिटं. खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आता तुम्ही बघू शकता आपलं होममेड डेसिकेटेड कोकोनट पावडर तयार झालेला आहे. इथे मी ओल्या नारळाचं किस पूर्णपणे ड्राय करून घेतलेला आहे. यामध्ये जे मॉइश्चर होतं ते रिलीज झालेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी कलर चेंज होऊ दिलेला नाही, मीडियम फ्लेमवरच परतून घेतलेला आहे मी ओल्या नारळाचा किस. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये दूध ऍड करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे लड्डू बनवण्यासाठी दूध आटवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दूध छान घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. दूध खाली तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी सतत हलवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला किती छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यावर साईडला आलेली मलाई दुधामध्ये ऍड करून घ्यायची आहे, म्हणजे दूध छान आपलं मलाईदार तयार होतं. आणि लड्डू तर एवढे टेस्टी तयार होतात की तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील असे लड्डू तयार होतात. आता आपल्याला हे दूध अजून आटून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता आपलं दूध आटलेलं आहे. सुरुवातीला जेवढी क्वांटिटी होती त्यापेक्षा थोडंसं कमी झालेलं आहे दूध, म्हणजेच अर्धा लिटर शिल्लक राहिलेला आहे कढईमध्ये. आता यामध्ये मी थोडंसं साजूक तूप ॲड करणार आहे, म्हणजे दुधामध्ये छान साजूक तुपाचा फ्लेवर येईल. इथे मी 2 चम्मच दुधामध्ये टाकलेला आहे साजूक तूप. आता आपल्याला हे दूध अजून थोडंसं आटून घ्यायचं आहे. अजून आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आली नाही दुधाला, त्यामुळे अजून थोडंसं आटून घेऊ दूध. आता तुम्ही बघू शकता आपलं दूध छान आटलेलं आहे. आता या स्टेजला मी साखर ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे दुधामध्ये. साखर ॲड केल्यामुळे दूध परत पातळ होणार आहे आपलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला इलायची पावडर पण ॲड करू शकतात, पण मी इथे इलायची पावडर स्किप केलेला आहे, कारण मला नारळामध्ये जो नॅचरल फ्लेवर असतो तोच पाहिजे. तुम्हाला जर कलरफुल नारळाचे लड्डू तयार करायचे असेल तर तुम्ही या स्टेजला फूड कलर पण यूज करू शकता, तुम्हाला जो आवडतो तो. आता तुम्ही बघू शकता आपली साखर छान मेल्ट झालेली आहे, दुधाला पण किती घट्टपणा आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला मी homemade desiccated coconut powder add करून घेणार आहे, म्हणजेच आपल्या ओल्या नारळाचा किस. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी, म्हणजे आपलं मिश्रण जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपल्या ओल्या नारळाचा किस पूर्णपणे दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला मी साजूक तूप ॲड करणार आहे, म्हणजे आपल्या लड्डूला छान फ्लेवर येईल. आता आपल्याला तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपले ओले नारळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते थंड होईल, त्यानंतरच आपल्याला त्याचे लड्डू बनवायचे आहे. हे मिश्रण गरम असताना लड्डू बनवले तर आपल्या हाताला चटके बसण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे लड्डू बनवण्यासाठी लागणारं. आता आपल्याला यापासून लड्डू तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता मी सहज टच करू शकते, एवढं थंड झालेलं आहे. आता आपल्याला छोटे किंवा मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे लड्डू तयार करून घ्यायचे आहे.
आता तुम्ही बघू शकता, आता आपला एक लड्डू तयार झालेला आहे ओल्या नारळाचा. आता आपल्याला हा लड्डू डेसिकेटेड कोकोनट पावडरमध्ये कोट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे. आता राहिलेले सर्व लड्डू मी याच पद्धतीने करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले ओले नारळाचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान लड्डू तयार झालेले आपले. हे बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी ओल्या नारळाचे लड्डू तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.